जालन्यातून एक मोठी बातमी समोर येते. भारत पाकिस्तान युद्धाच्या दरम्यान जालन्यात अनेक भागात आकाशात दिसल्या ड्रोन सदृश्य वस्तू, नागरिकात घबराटीचे वातावरण. नागरिकांनी घाबरून जाण्याचे कारण नाही, पोलीस अधीक्षक यांचे नागरिकांना आवाहन. पोलीस प्रशासनाकडून ड्रोन सदृश्य वस्तूचा शोध सुरू. जालना जिल्ह्यातील अनेक भागात रात्रीच्या वेळी आकाशात ड्रोन सदृश्य वस्तू दिसल्या आहेत. जालना जिल्ह्यातील मंठा, घनसावंगी, परतूर आणि जालना तालुक्यातील अनेक गावांमध्ये ड्रोन सदृश्य वस्तू दिसल्याने नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. भारत पाकिस्तान युद्धाच्या दरम्यान हे ड्रोन दिसल्याने नागरिकात घबराटीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून या ड्रोन सदृश्य वस्तूचा शोध सुरू करण्यात आला आहे. दरम्यान जालना जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून जाऊ नये तसेच अफवांना बळी पडू नये असं आवाहन जालना पोलीस अधीक्षकांनी केले आहे.
अरे बाप, एका माग एक निघाली ना ती.
ए बाबा हे हे मोठे निघले. हो साहेब, बॉम्ब गिम पडतं का काय?
अरे बाप, लयच मोठी निघली ते.
बाप.
किती? दोन, चार, सहा, सात, आठ.
बाप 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 बाप, लयच निघाले. अरे, ड्रोन कॅमेरे तर नाहीत ना?
काय माहित बाबा.
लय वर आहेत पण ते. अरे भाऊ, आता लय आले ना.
लयच आली रे, लाईन नच आली.
शंभर टक्के काहीतरी भाऊ, ड्रोन कॅमेरे काहीतरी.
लय लाईट बंद कर रे.
हा, इकडं वावरात काय होणार? वावरात का पाडीतलं काही?
अरे बाप, ही लाईन लयच लंबी.